हॅलो फ्रेंड्स, माझे नाव आदिती तिडके आणि N M M S या परीक्षेमध्ये सन दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये मी राज्यात तिसरा क्रमांक पटकावला होता व आज तुमच्यासमोर N M M S ही फक्त एका महिन्यावर येऊन ठेपली आहे. त्यासाठी आपल्याला शेवटच्या दिवसांमध्ये काय तयारी करावी लागेल त्याचे थोडेसे मार्गदर्शन करण्यासाठी मी आज Shraddha Classes मध्ये इथे आहे. मित्रांनो, दोन पेपर असतात, बरोबर ना? सॅट आणि मॅट. त्यामध्ये बऱ्याच जणांना मॅट परीक्षेमध्ये जास्त अवघड जात नाही, पण सॅट या परीक्षेचे नाव घेताच बऱ्याच जणांना त्यातल्या पाठांतराची किंवा इतिहास, भूगोलसारख्या पेपरची भीती वाटते. तर काय करावे आपण? तर आता फक्त एक महिना राहिला आहे, याचा अर्थ आता आपला बऱ्यापैकी अभ्यास हा सगळ्या धड्यांवरचा झालाच असेल. मग आपल्याला नक्की काय अभ्यास करायचा आहे? तर आपल्याला करायचं आहे फक्त आणि फक्त रिव्हिजन. पण ती रिव्हिजन कशी करायची? बरीच जणं नोट्सचा आधार घेतात, पण मला असं वाटतं की नोट्सचा आधार घेण्याऐवजी तुम्ही पाठ्यपुस्तकांचा अभ्यास जास्तीत जास्त केला पाहिजे, कारण नोट्समध्ये फक्त महत्त्वाचे किंवा मागच्या वर्षी आलेले किंवा त्यावर आधारलेले प्रश्न येत असतात. बऱ्याचदा पेपरमध्ये, फायनल पेपरमध्ये ते प्रश्न येतातही किंवा नाही येऊ शकत. पण जर तुम्ही पाठ्यपुस्तकांचा अभ्यास केला तर पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचा कुठलाही प्रश्न येत नाही. त्यामुळे जर तुम्हाला टॉपमध्ये N M M S काढायची असेल तर तुम्हाला पाठ्यपुस्तकाचा अभ्यास करणे कंपल्सरी आहे. शिवाय मी तर तुम्हाला कुठल्याही पद्धतीची शॉर्ट मेथड सांगायला उभी नाही, मी तुम्हाला इथे फक्त आणि फक्त अभ्यास कसा करायचा हे सांगते. आता आले तर मॅथ्स. मॅथ्समध्ये सुद्धा तुम्हाला जास्तीत जास्त सरावावर भर द्यायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की मॅथ्सचे हे असे प्रश्न असतात की जे पाठ्यपुस्तकातील येतीलच असे नाही, पण पाठ्यपुस्तकामधल्या असलेल्या मेथडवर येतात. मग तुम्हाला काय करायचं आहे? तुमचे जे चॅप्टर्स आहेत त्यामधली तुम्हाला मेथड समजून घ्यायची आहे, त्यातल्या संकल्पना समजून घ्यायच्या आहेत. त्या जर तुम्हाला कळल्या तर त्या पद्धतीचे कुठलेही प्रश्न येऊ देत, ते तुम्हाला सोपे जाणार म्हणजे जाणार. आणि मग पुढे काय करायचे? या पद्धतीने जर सॅटचा अभ्यास झाला तर मॅथ्ससुद्धा थोड्याफार पद्धतीने गणितावरच आधारित आहे. तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या क्लुप्त्या समजून घेण्यावर भर द्यायचा आहे. शिवाय विविध प्रकारचे प्रश्नसंच सोडवायचे आहेत. आता एक महिना राहिलाय, याचा अर्थ तुम्हाला जास्तीत जास्त मागच्या वर्षीचे प्रश्नपत्रिका सोडवायच्या आहेत. त्या जर तुम्ही सोडवल्या तर नक्की कसल्या पद्धतीचे प्रश्न येतात हे तुमच्या लक्षात येईल आणि मग तुम्हाला फायनल पेपरला सामोरे जाताना भीती वाटणार नाही. जर तुम्ही अशा पद्धतीने अभ्यास केला तर नक्कीच तुम्ही याच्या आधी केलेला अभ्यास आणि तुम्ही आत्ता करत असलेले रिव्हिजन याचे फळ तुम्हाला नक्कीच भेटेल. आणि शिवाय अजून जर थोडीफार माहिती सांगायची झाली तर तुम्ही पाठ्यपुस्तक जर तुमचे नीट रिव्हिजन करून झालेले असेल तर बाहेरचे काही वेगळ्या पद्धतीचे, वेगवेगळ्या प्रकाशनाचे तुम्हाला सराव प्रश्नपत्रिका मिळू शकतात, त्या तर तुम्ही नक्की सोडवाव्यात. आम्ही जेव्हा दोन वर्षापूर्वी तुमच्यासारखेच इथे आठवीच्या अभ्यासासाठी बसलो होतो तेव्हा सरांनी वेगवेगळ्या प्रकारच्या प्रश्नपत्रिका आमच्याकडनं सोडवून घेतल्या होत्या.
त्यामुळे काय झाले, पाठ्यपुस्तकाचा तर सराव नक्कीच झाला होता, पण सोबत बाहेरचे जास्तीत जास्त प्रश्न आम्ही सोडवले होते. त्यामुळे नक्कीच आम्हाला फायनलच्या पेपरमध्ये वेगवेगळे डायव्हर्सिटीचे क्वेश्चन्स माहीत होते आणि त्यामुळे आम्हाला पेपर सोपा गेला. अजून बोलायचे म्हटले तर पहाटेचा अभ्यास हा सगळ्यात जास्त महत्त्वाचा असतो. पहाटेचा अभ्यास का करावा, तर पहाटेच्या वेळी आपल्या माइंडची, आपल्या बुद्धीची सगळ्यात जास्तीत जास्त क्षमता असते. जसं हळूहळू पहाटेची वेळ निघून जाते तसं तसं आपल्या बुद्धीची कार्यक्षमता कमी होत जाते. म्हणूनच पहाटेच्या वेळेला गोल्डन टाईम म्हणतात. आणि तो अभ्यासासाठी, इस्पेशली तुमच्यासारख्या एन एम एम एसच्या विद्यार्थ्यांसाठी ज्यांच्याकडे आता फार कमी वेळ उरलेला आहे, त्यांनी पहाटेचा अभ्यास करावा. आता पहाटेचा अभ्यास म्हणजे काय, तर पहाटेच्या वेळी आपली एकाग्रता चांगली असते. त्यामुळे तुम्हाला नक्कीच पुस्तक वाचन, इस्पेशली जे तुमचे इतिहास भूगोल आहे जे तुम्हाला वाचून लक्षात ठेवावे लागतात, ते तुम्हाला पहाटेच्या वेळी अभ्यास करायचा आहे. त्यानंतर उर्वरित वेळेमध्ये तुम्ही गणिताचे क्वेश्चन सोडवू शकता, त्यामध्ये तुम्हाला नक्कीच मदत होईल. आणि आता बराच वेळ तुम्ही शाळेमध्येच असाल ना, मग अशा वेळी काय करायचं, तर शनिवारी आणि रविवारी तुमच्याकडे भरपूर वेळ असतो, या वेळेच्या संधीचा फायदा उठवायचा. यावेळी टाइमपास करण्याऐवजी तुम्ही अभ्यास करा. बऱ्याच जणांना आजकालच्या पिढीमध्ये मोबाईल मोबाईलची सवय असते, तर मी काय म्हणते की मोबाईल बघणं हे वाईट नाही आहे, पण हळूहळू परीक्षा जवळ येईल तसा मोबाईलचा टायमिंग थोडा थोडा कमी करत गेला पाहिजे. मी म्हणत नाही की तुम्ही चोवीस तास फक्त आणि फक्त अभ्यास करायचा आहे, फक्त तुम्हाला थोडा वेळ मोबाईल बघायचा आहे रिलॅक्स व्हायसाठी, पण त्यावेळी लगेच त्यातनं बाहेर यायचे आहे आणि अभ्यासाला बसायचे आहे. शिवाय मोबाईलचा उपयोग हा फक्त रील्स बघण्यासाठी नाही होत रे, त्याचा उपयोग तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या क्लुप्त्या बघण्यासाठी किंवा आता सरच व्हिडिओ बनवतात त्यामुळे तुम्ही त्यातलाही अभ्यास करू शकता. अशा वेगवेगळ्या पद्धतीचे अभ्यास करण्यासाठी नोट्स मिळतात. तुमच्यापैकी किती जणांना माहिती आहे की गुगलवर किंवा क्रोमवर वेगवेगळ्या प्रकारच्या प्रश्नपत्रिका मिळतात, नोट्स मिळतात आणि एम सी क्यूचे आधारित प्रश्नही मिळतात. त्याचा अभ्यास करून बघा, जितके जास्त तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे साहित्य उपलब्ध होईल तितकं तुम्हाला सोपं जाणार आहे. त्यामुळे आपल्याला टाईम मॅनेजमेंट जमला पाहिजे. बऱ्याच जणांना टाईम टेबलसुद्धा मॅनेज होत नाही, तर अशा वेळी काय करायचं, टाईम टेबल बनवा. आता एकच महिना, जास्तीत जास्त दीड दोन महिने तुमच्या हातात आहेत, एखादं टाईम टेबल बनवून त्या शाळेचा वेळ आणि आपल्या घरी अभ्यासाला मिळणारा वेळ मॅनेज करायला शिका. ठरलेली वेळ पाळायला शिका. जेव्हा तुम्ही वेळ पाळायला शिकाल तेव्हाच तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही टाईम मॅनेजमेंट करून पुढे सक्सेसची पायरी चढू शकता. एवढंच तुम्हाला सांगेन आणि शेवटी सांगेन की तुम्ही नीट अभ्यास करा. आता एन एम एम एस हे शेवटचं हे नाही आहे, तुम्हाला आठवीची स्कॉलरशिपसुद्धा द्यायची आहे, तेव्हासुद्धा या पद्धतीने अभ्यास करा, त्या त्या विषयांचं नीट टाईम मॅनेजमेंट करा. कुठल्या वेळेला कुठला विषय शिकायचा आहे हो तुमचा प्रत्येकाचा वेगळा असणार आहे. समजा एखाद्याला इतिहास सोपा जातोय, जर असा मॅथ्स अवघड जातोय, एखाद्याला मॅथ्सच्या क्लुप्त्या येतात पण इतिहास येत नाही, अशा वेळी जो विषय तुम्हाला सोपा जातोय त्याला थोडंसं कमी वेळ आणि जो विषय अवघड जातो त्याला जास्त वेळ असा द्यायचा असतो. या पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केला तर नक्कीच तुम्हाला यश मिळणार आहे आणि वर्षभराची तुम्ही केलेली कष्टाची मेहनत तर आहेच. एवढे सांगून तुम्हाला एन एम एम एससाठी शुभेच्छा देते, पुढच्या आयुष्यासाठी शुभेच्छा देते आणि थांबते. Thank you.